भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रांच्या कार्याला सुरुवात. भुसावळ तालुक्यातील ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगाव येथील बहुचर्चित पोलीस प्रशिक्षण केंद्र निधी मंजूर झाल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. तालुक्याचे आमदार, या राज्याचे मंत्री नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नामुळे हे कार्य साध्य झाले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन व केंद्रीय मंत्री नामदार रक्षाताई खडसे यांच्या सहकार्याने पुन्हा वरणगाव फॅक्टरीजवळ हतनूर शिवारामध्ये SRPF प्रशिक्षण केंद्र तसेच कॅम्प मंजूर करण्यात आले. प्रत्यक्षात तिथं SRPF केंद्राचे कमांडर प्रभाकर शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात सदरील जागेची मोजमाप करण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी अधिकारी कर्मचारी पदांबाबत प्रक्रिया सुरू आहे. लवकरच या ठिकाणी भव्य असे पोलीस प्रशिक्षण केंद्र बांधण्यात येईल. येथे शाळा, ग्राउंड, मार्केट सर्व सुविधा उपलब्ध होतील. सदरील प्रशिक्षण केंद्रामध्ये जवळजवळ अंदाजे 1500 जवान कुटुंबासह तिथं वास्तव्यास राहणार आहे. त्यामुळे सदरील परिसरातील सुशिक्षित बेरोजगार मुलांच्या हाताला रोजगार मिळू शकतो व परिसरातील आर्थिक उलाढाल वाढेल. ही भुसावळ तालुक्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित प्रकल्पना सावकारे यांच्या प्रयत्नाने सुरू झाला. यामुळे परिसरातील सर्व नागरिकांनी नामदार संजय भाऊ सावकारे यांचे आभार मानलेले आहेत. आज सदरील प्रकल्पा ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रशांत पाटील, राजेंद्र चौधरी, ज्ञानदेव झोपे, त्याचप्रमाणे हतनूर गोपाळ तायडे, सचिन इंगळे, त्याचप्रमाणे परिसरातील सर्व शेतकरी बांधव यांनी प्रकल्पासाठी काम करीत असलेले शिंदे साहेब यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
आज वरणगाव हातनूर गटामध्ये बऱ्याच वर्षापासूनचा रखडलेला जो प्रोजेक्ट होता SRPFचा, त्याची प्रत्यक्ष मोजणीला सुरुवात झाली. खरं मोजणीला सुरुवात 8-15 दिवसाच्या आधीच झाली होती. आता डिटेल मोजणी करून प्रत्यक्ष जागेवर येऊन त्याच्या खुणा वगैरे सगळ्या काढल्या, ती जागा प्रत्यक्ष ताब्यात घेऊन मग नंतर तो प्लॅनिंग त्यांच्या प्लॅनिंग विभागाकडे जाईल, बांधकाम आणि प्लॅनिंग विभागाकडे. त्यानुसार सगळे आराखडे तयार होतील आणि परत पुढचं बांधकाम सुरू होईल. त्याची पॅरलल प्रोसिजर पण सुरू आहे पदनिर्मितीची, ते ऑलरेडी ते हाती घेण्यात आलं आहे ते आणि पॅरलली ते काम पण सुरू आहे. SRPFचं हे जे सेंटर आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल की अतिशय जुनं रखडलेलं हे काम होतं. एक प्रकारे हातातून निघून गेलेलं होतं ते, पण आपण त्याला मी आमदार झाल्यानंतर त्याला जिवंत केलं. एकदा जिवंत झालं, 100 कोटी मंजूर झाले, पदही मंजूर झाले आणि परत गेलं होतं. परत गेलेलं, परत सरकार आलं भाजपचं आणि परत आदरणीय देवेंद्रजीच्या मदतीने पुन्हा हा प्रोजेक्ट आपण सँक्शन केला आणि आज प्रत्यक्षात त्याचं काम सुरू आहे. आता आपल्याला ती जी माहिती दिली की जवळपास 1000च्या वर कुटुंब म्हणजे 1500 कुटुंब इथे जवळपास राहणार आहेत. त्या 1500 कुटुंबाचं वास्तव्य इथे होईल. त्याच्या अनुषंगाने इथे शाळा, हॉस्पिटल, ग्राउंड तयार होईल. एवढ्या कुटुंब राहत असल्यामुळे मार्केटचे चहलपहल होईल. बऱ्याचशा इथल्या युवकांना किमान 2-3 हजार युवकांनाच्या हातांना वेगवेगळ्या प्रकारचं काम इथे मिळणार आहे. आणि पोलीस भरतीच्या वेळेलाही हे जे ग्राउंड आहे त्याचाही उपयोग या मुलांना होणार आहे. म्हणजे इथे ट्रेनिंग देणं किंवा लेक्चर्स, त्यांनी आता ते सांगितलं लायब्ररी वगैरे सगळ्या गोष्टीचा उपयोग इथल्या स्थानिकांना इथे करता येणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष रोजगार आणि अप्रत्यक्ष रोजगार आणि पोलीस भरतीच्यासाठीची होणारी मदत या सगळ्या गोष्टी या परिसरामध्ये याच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यामुळे एक मोठी उपलब्धी आपल्या भुसावळ तालुक्याच्या दृष्टीने राहणार आहे. आणि मला आनंद आहे की हे काम आता प्रत्यक्षात सुरू होऊन काही दिवसामध्येच आता या कामाला प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होणार आहे.